Hello everyone, welcome back to our channel Worldflow फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. येस, तर आज आहे fourth of fourth of April आणि I know vlogs थोडे लेट येत आहेत. One day one day late सुरू आहे व्लॉग, because काल आमची ॲनिव्हर्सरी होती आणि कालचा व्लॉग तुम्ही आज बघितला असेल, तर वन डे व्लॉग लेट सुरू आहेत, पण अं, थोड्याच दिवसात आम्ही ते कवर करून घेऊ. तर एनिवेज, तर येस, आज आहे फोर्थ ऑफ एप्रिल आणि आज आहे अं, आमचा शॉपिंग डे, because ऊन इतकी आहे बाहेर की आम्हाला कुठेच जायची इच्छा नाही आहे. होते आमचे एक दोन प्लॅन्स, पण जस्ट because of Ziana execute ते एक्झिक्यूट करणं पॉसिबल नाही आहे, because एवढ्या उन्हामध्ये आणि एवढ्या ह्युमिडिटीमध्ये जियाना जस जेव्हापासून आम्ही मुंबईला आलो तेव्हापासून जियाना खूप क्रँकी झाली आहे, भरपूर त्रास देते ती, जस्ट because of weather पण म्हणू शकतो आपण. तर
बोलू दे ना बाळा.
येस, तर आज जातोय आम्ही क्रॉफर्ड मार्केट आणि मग तिथून जाऊ बांद्रा हिल रोड आणि मग बघू पुढचा काय प्लॅन आहे, because काल रात्री आम्ही जाणार होतो मरीन ड्राईव्हला, पण अ, प्रणव खूप थकलेला होता. तेच आम्ही थोडीफार दादरला शॉपिंग केली. तर अ, जसं मी तुम्हाला बोलली, वेदर खूप दमट वेदर आहे इथे, ह्युमिडिटी असल्यामुळे आम्ही लिटरली तिघही जण घामाने आमची आंघोळ झालेली होती आणि जियाना खूप चिडचिड करत होती, म्हणून मग आम्ही पुढे गेलो नाही, आम्ही तिथून घरी आलो. आणि कालचा दिवस हा खूप सुंदर होता, आम्ही खूप छान टाइम स्पेंड केला तिघांनी <laughs> आणि बास्टियन खरंच वर्थ आहे, है ना प्रणव? मस्त मजा, म्हणजे एकदम सुंदर वाटलं. ॲम्बियन्स प्रतिम ॲम्बियन्स आहे, खूप सुंदर ॲम्बियन्स आहे, सर्व्हिस पण छान आहे. फक्त एकच आहे की तुम्हाला फिफ्टीन डेज प्रायर तिथे बुकिंग्स करावं लागतात, ऑन the spot ते एंट्री करू देत नाही. तर जर तुमचं नाव त्या लिस्टमध्ये असेल तरच ते तुम्हाला एंट्री करू देतील, अदरवाईज नाहीच. आणि बुकिंग विंडो मी परत सांगते, because मला काही क मेसेजेस आलेले आहेत की बुकिंग कशी केली, तर त्यांची ऑफिशियल वेबसाईट वेबसाईट आहे, गुगलवर तुम्ही टाका, त्या वेबसाईटवरून तुम्ही तुम्हाला लोकेशन तिथलं चूज करा आणि फिफ्टीन डेज प्रायर त्यांचे विंडो ओपन होते वेबसाईटवर, तेव्हाच तुम्हाला तिथलं बुकिंग करावं लागेल. तर येस, आणि एक्सपिरियन्स खूप छान होता. जियाना परत तिथे पण क्रँकी झालेली होती. माहीत नाही जियानाला मुंबई आवडलं नाही की काय. मुंबईला आलो तेव्हापासून जियानाचं थोडे टँट्रम्स थ्रो करत आहे, क्षणाक्षणात रडते, क्षणाक्षणात हसते, आम्हाला बोलू देत नाही. <laughs> एनिवेज, हा फेज वेगळा आहे तिचा, ती ग्रो होत आहे, बाहेर नवीन जग बघत आहे, तर त्या ॲक्टिव्हिटीज तिच्या चेंज होत आहे आणि ते आम्हाला आता अडॉप्ट करायला वेळ लागेल, because Ziana अशी नव्हती आतापर्यंत, शांत होती, रिझर्वड होती आणि आता असं झालं आहे की कोणाशी बोलते, कोणालाही जाऊन हाय म्हणते. <laughs> तर येस, तर तर येस, आणि उद्या प्लॅनमध्ये आणखी ट्विस्ट आहे आमच्या, जे बिलकुल आमच्या प्लॅनमध्ये नव्हतं, चेंज झालेला आहे थोडाफार प्लॅन. तर तो प्लॅन काय चेंज झाला हे तुम्हाला उद्याच्या व्लॉगमध्ये कळेल आणि आम्हाला कोण जॉईन होणार आहे हे पण तुम्ही आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. ऊन बघा, भरपूर अशी ऊन आहे. पुण्याला वेदर खूप छान होतं आणि इथे बापरे.
काय कर <laughs>
चलायचं?
बाहेर फिरायला इथेच खेळते.
No no why no no?
आम्ही जाऊ.
हं
मँगो कुठे? मँगो
मँगो आहे.
लागले ना, मँगोच झाड.
हां, मँगोचंच झाड आहे. चला.
चला.
हा ओ हम्म.
ओ चल.
असं रडायचं नाही, गुड गर्ल सारखं राहायचं, ओके? आणि अदरवाईज नेक्स्ट टाइम पासून घेऊनच नाही येणार एवढं कुणी रडशील तर. मटकी.
राहू दे ना. काय पेशन्स टेस्ट केली.
अशी अशी असते ट्रॅव्हलिंग विथ टोडलर. हे बघा. काय
ही बॉटल का आणली तू? ही बॉटल का घेऊन आली?
काय माहिती. Going down, say down, going.
ना
मी कशाला घेऊ? तू घेऊन आली ना.
पप्पी दे रेडी.
नाही नाही, देऊन दे ना, एक किशी देऊन दे ना डॅडीला प्लीज.
एक ते नको.
हो. हम्म बरं. कसं कसं जम्प केला का तू? चल. आम्ही निघालेलो आहे फॉर क्रॉफर्ड मार्केट आणि इथून क्रॉफर्ड मार्केट आहे एटीन किलोमीटर मिनिट्स दाखवत आहे. आणि इथे जियाना बघा, मुरमुरे घेऊन जियानाचा अभ्यास. आय ग आय ग आय ग जियाना, आपण शेक झालो. आणि इथे जियानाचा अभ्यास सुरू आहे.
Road, Linton Road, after Bridge Sodepur.
कुठनं? हम्म? जियाना काय खाणार आहे? काय खाणार आहे बघू मला सांग. काय? ओबो ओबो म्हणजे अच्छा. अभ्यास कर, अभ्यास कर, अभ्यास कर.
केली आहे
झालं, ब- बदलला का रस्ता?
In two hundred meters, sharp left onto Lokmanya Tilak Road.
नाही. पूर्ण ट्रॅफिक आहे. सगळ्यात आधी जेम आम्ही जेवण करायला जाऊ, because आम्ही आज ब्रेकफास्ट पण नाही केला आणि आज काहीच नाही खाल्लं. त्याच्या पाठीमागं झालं असं की <laughs> एक काचाची बॉटल होती पाण्याची, ती जियानानी काल प्रणव घेऊन आला ती काचाची बॉटल. सगळ्यात मेन तर प्रणवची चुकी आहे. पाण्याची बॉटल घेऊन आला, पाणी भरलं होतं त्या बॉटलमध्ये बॅस्टिनमध्ये, ती ते बॉटल तो सोबत घेऊन आला, because आम्ही तिथनं पार्सल पण घेऊन आलो, तर त्या पार्सल बरोबर तो बॉटल पण घेऊन आला सोबत आणि ती बॉटल जियानानी आज पकडून फेकली खाली. तर ते पूर्ण रूममध्ये आज काच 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 झाले सगळे. तर त्या सगळ्यात गोंधळामध्ये आमचा ब्रेकफास्ट स्किप झाला आणि आमच्या मॅडमनी मस्त खाल्लं आणि मस्त झोपली आता.
क्रॉफर्ड मार्केट आम्ही पोहोचलेलो आहे, पण सगळ्यात अगोदर करू आम्ही लंच. ऊन भरपूर आहे.
जियाना, जियाना, बॉटल आहे ना तुझी, बॉटल मध्ये पाणी पी ना. ते नाही, बघा बघा.
ऑर्डर केलेला आहे मसाला डोसा आणि खिचडी, पापड.
खायचं? हम्म?
जे ना व्यवस्थित शांत राहायचं, ओके? फूड खायच्या वेळेस बोलायचं नसतं. हां, इथे चालू आहे शॉपिंग. जियानाला लटकवलाय दीपालीने.
बच्चों के सेट दो ऐसे।
हम्म. नहीं, वो नहीं. और ये कैसा दिया पाकिट?
पचास रुपए का पैकेट है, सौ पीस है.
दो इथे झाली आमची शॉपिंग क्रॉफर्ड मार्केटची. इथे जियाना दूध पित आहे आणि बिचारा प्रणव घामाने पूर्ण ओला झालेला आहे.
कुली बनलोय मी, कुली. हे बघा सामान.
सर, ऑलमोस्ट सगळं सामान घेऊन झालेलं आहे क्रॉफर्ड मार्केटमधनं. आता आम्ही जाऊ इथून हिल रोडला तिथे.
झालं इथलं आटोपलं.
हो, प्रणवच्या.
Thank you God.
आणि आम्ही हिल रोडवरून शॉपिंग करू. आता इथनं सगळं झालेलं आहे. इतकं गरम होते इथे एकदम. आणि प्रणव बघा.
घरी जाऊन आंघोळ एक छान थंड पाण्याने.
गान
पकडीला. Thank you.
पकडून देऊ.
Now we are back to home, means Mumbai is home.
Yes, आणि आम्ही खूप- मी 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 स्पेशली खूप सारी शॉपिंग केली. मम्माने खूप सारे कपडे घेतले.
मग मला
घरची पण शॉपिंग केली.
आता next tour without shopping, okay?
हो,
म्हणजे शॉपिंग केलेल्या गोष्टी घालून घेशील.
बरोबर आहे. मग त्याच्यासाठी परत एक प्लॅन करावा लागेल ना घालायसाठी.
<laughs> चलो, तर तुम्ही गेस करा आमचा नेक्स्ट डेस्टिनेशन आता कुठलं राहील आणि कधी आम्ही जाऊ शकतो. आता आम्ही घरी आलेलो आहे. मी कम्प्लिटली थकलेलो आहे. आता मी करतो आंघोळ आणि फ्रेश होतो आणि त्याच्यानंतर आम्ही जमलं तर जिओ वर्ल्ड मॉलमध्ये जाऊ. चालू झालेला आहे आता चंपी सेशन. पहिले झियानाचा नंबर आहे. झियाना, किती मिनिटासाठी आहे तू? का टेन मिनिट्स झाले तुझे? Five minutes, okay. हिला आताही म्हटलं ना टेन मिनिट झाले, ती हा म्हणेल. झियाना, तुझे टेन मिनिट झाले. चल मी आता
माहितीये. अगं बाई, साईडलाच झाली बघ.
याला लागते नशीब, कळलं का? याला लागते नशीब.
हो,
एवढं इतकं थकल्यानंतरही माझी बायको मला करून देत आहे चंपी. हा, नाहीतर एक नाहीतर एखादी असती तर जाऊन डायरेक्ट झोपली असती इतकं थकल्यानंतर.
झालं ना तुझं, झालं ना.
Thank you.
बघ बघ, ती बघ काय म्हणते.
काय
हा, काय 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 जे ना मला लावून दे वाटते. तुला लावून देऊ आता.
हा छान वाटत.
आंघोळ कर डॅडी सोबत पटापट. डॅडी आंघोळ करून देतो. ओके, मग थोडस रेस्ट कर.
खूप घाम गेला बाळा आज. आपल्याला आपल्याला सवय नाही आहे
शी, खूप घाण. एवढा दिवसभर माझ्या मांनी शॉपिंग केली आज. आम्ही एक वाजतापासून निघालो, एक ते आणि आता वाजलेले आहे संध्याकाळचे सात. नॉनस्टॉप सात तास शॉपिंग केलेली आहे आणि हा कंटिन्यू बॅग घेऊन होता हातात, वीस किलोची लिटरली खरंच होती ती.
वीस किलोची.
काय काय नाही घेतलं हं प्रणव.
हम्म.
आणि मी काय काय घेतलं हे सगळं मी तुम्हाला नागपूर गेल्यानंतर दाखवेल. मी मागच्या ब्लॉगमध्ये पण बोलली होती तुम्हाला की मी काय शॉपिंग केली ते दाखवेल, पण पॉसिबल नाही झालं because आमच्या सगळ्या बॅग्स असतात कारमध्ये आणि आम्ही येऊन जातो वर. तर म्हणून मी नागपूरला गेल्यावर एक कम्प्लीट व्लॉगच करेल त्याच्यावर की मी काय काय शॉपिंग केली, काय काय घेतलं, हे सगळं तुमच्या बरोबर मी शेअर करेल.
येस, आणि आता जायचं आहे मॉलमध्ये.
जायचं आहे?
चल ना, जाऊ ना.
डन, चला बघून घेऊ जिओ वर्ल्ड मॉल.
हा, आम्ही गेलो नाहीये कधी, म्हणून जाऊ.
आम्ही कधी गेलो नाही आहे तिथे तर, आणि जवळ आहे जिथे आम्ही राहत आहे ना तिथनं अगदी जवळ आहे. तर let's explore that mall as well. चला तर आम्ही होतो आम्ही फ्रेश आणि पुढे तुम्हाला माहीतच पडेल आम्ही कुठे जाऊ.
उद्या आम्ही जाणार आहे एका ठिकाणी परत. आमच्या प्लॅनमध्ये चेंज आहे, जसं मी सकाळी सकाळी बोलली. तर आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगाल की ब्लॉगमध्ये आम्हाला कोण जॉईन करणार आहे आता आमच्या टूरमध्ये, ब्लॉगमध्ये नाही टूरमध्ये.
येस, चला गुड इव्हनिंग एव्हरीवन. तर येस, आता आम्ही चाललो आहे डिनर करायला. भरपूर थकलो आहे शॉपिंगमुळे, तर it's dinner time now. इथे जवळच एक रेस्टॉरंट आहे वॉकिंग डिस्टन्सवर, तर आम्ही तिथे जातो, छान जेवण करतो आणि त्यानंतर आम्ही परत घरी येऊ. दीपाली करेल व्लॉग एडिट आणि येस, पुढचे अपडेट्स तुम्हाला व्लॉगमध्ये माहीत पडेल. चला
जसं आम्ही तुम्हाला बोललो होतो की आम्ही मॉलमध्ये जाणार आहे, पण प्रणव थकलेला आहे ड्राईव्ह करून, म्हणून मग तो प्लॅन स्किप केला. नेक्स्ट टाइम कधीतरी येऊ तेव्हा जाऊ. आता
झेना थकली नाही तू? छान झोपली, बँड्राला छान झोपली ही.
तिची झोप झाली आहे ना, तिला बरं वाटत आहे. आता पण तिला भूक लागलेली आहे.
एक्साइटमेंट.
काय म्हणतो डॅडी, काय म्हणतो? असं म्हणतो.
टू मंथ टू. चला तर आम्ही जातोय वॉक करत रेस्टॉरंटमध्ये. जवळच आहे इथनं, around five fifty meter eight मिनिटचा वॉक आहे. थोडा ही जी हा जो रोड आहे हा भरपूर छोटा असल्यामुळे इथनं वॉक थोडा डिफिकल्ट आहे आणि गाडीसुद्धा मोठी, मोठ्या गाड्या दोन आल्या तर त्यामुळे सुद्धा इथे ट्रॅफिक जाम होते. बट हा एरिया अगदी मार्केटमध्ये आहे आणि सगळ्या गोष्टी इथनं जवळ आहे. चला तर जियानाला दीपालीने अडकवलेलं आहे मंकी बॅगमध्ये,
हे सोपं पडतं, पण जो बॅग आहे ते सोपं पडतं, हातात घेतलं की त्रास होतो.
हे सोपं पड. आणि आज पूर्ण शॉपिंग पण तशीच झाली, पण बँड्राला जेव्हा गेलो आम्ही तेव्हा थोडं डिफिकल्ट झालं, कारण जियाना झोपलेली होती आणि तेव्हा यामध्ये तिला टाकता नाही आलं. तर येस, जियाना हाय करून दे सगळ्यांना. Very good. चला तर आम्ही आता रेस्टॉरंटमध्ये जातो आणि जेवणाचा आनंद घेतो. तर आम्ही काय ऑर्डर करूया तुमच्यासोबत नक्की शेअर करतो. तुम्ही ब्लॉगला असंच कंटिन्यू करा. आहे लाल बहादूर शास्त्री मार्ग.
कुठे आहेत ना? जवळ आहे, जवळ आहेत ना.
हां हो, जस्ट थ्री मिनिट्स.
हे पण वाटलं नाही की हॉटेलच्या बाजूला असा एरिया असेल. हा, मला नाही.
तुला मला माहित होतं, हा आपण आलो तेव्हाच बघितलं ना, तू तेव्हा नव्हतं बघितलं.
हो, अच्छा.
आणि आपण कोणत्या वेळेला आलो?
आपण मॉर्निंगलाच तर आलो ना.
हो, आफ्टरनूनला आलो. हो, छान आहे रे.
पण छान आहे एरिया.
चला, असं वॉक करत जाण्यात पण एक वेगळी मजा आहे. फॅमिली मध्ये एसी हॉलमध्ये आलेलो आहे आणि
ते पण छान दिसते ना बाजूला फॅमिली रेस्टॉरंट, ते जाऊ तिथे चल ना, ते पण छान.
तिथे चालते. तर आम्ही ऑर्डर करतोय एक करी, मसाला पापड, चपाती आणि जियानासाठी बॉइल्ड एग. जियाना बॉइल्ड एग खाशील ना?
तेच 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 तेच. जियाना खाना त्यांना थोडं चपाती.
पेशन्स ठेव ना बाळा. फालू फालुदा पेशन्स, बदाम शेक. हा, जेवण झालं.
आता कशाला, खूप घाण होती ती आहे ना, मग असं वाटलं की फक्त कलर टाकलेला आहे ते आणि क्वांटिटी खूप होते.
काय काय आईस्क्रीम नव्हती व्यवस्थित, जबरदस्ती खाल्ले. हा चला, तर आम्ही अजून सर्च करतोय काहीतरी. जेवण इतकं काही खास नव्हतं, तर ह्या रेस्टॉरंटला तुम्ही व्हिजिट नको करा, मी हे सजेस्ट करेल.
काही वेगळाच एक्सपिरियन्स होता.
आणि इथे बनत आहे शॉर्मा.
वाजले रात्रीचे साडे अकरा आणि
हा, दोन बॉल मध्ये पाहिजे चौदा रन. हारली मुंबई.
बॉल बॉल जियाना सिक्स मंथ सिक्स सिक्स असा हात करून म्हण सिक्स.
बॉल
<laughs> ही आईबाबांकडे जाते, तिथे मॅच बघते आणि घरी येऊन ओरडते जोर जोरात सिक्स फोर अशी.
हे याच्यामध्ये काय आलं? हात लाव. हा आहे का बघ.
आमचं पोट काही भरलं नाही खूप, म्हणजे लिटरली आम्ही काहीच जेवलो नाही, तसंच ठेवलं ते सगळं आणि तिथनं निघालो. खूपच काहीतरी वेगळंच जेवण होतं ते,
देव जेवण नव्हतं व्यवस्थित.
म्हणून मग आता ऑर्डर केलेलं आहे.
दाल खिचडी
हो हो, हिची एक्साइटमेंट बघा. हा, दूध पिल्यानंतर दाल खिचडी खायची है ना गोलटू. आणि प्रणवचा जुगाड बघा
इथे यार घाण होईल ना असं.
तिथे. <laughs>
हारली मुंबई.
हारू दे.
R C B R C B से R C B R C B B.
चला तर ही आहे दाल खिचडी, गोकुल रेस्टॉरंट बांद्रा हिल रोड वरनं आलेली. बघू कशी आहे.
वाव आहे. <laughs> आणि हे फेवरेट आहे जियानाचं अनियन.
तरी फक्त खाली सांडवू नको तू तिला.
यम्मी खा. हो हो सिक्स झालाय तिकडे, सिक्स. कशी आहे टेस्ट, कशी आहे?
ठीक आहे, मुंबईच्या मानाने फाईन.
<laughs> पण आज सकाळचं जे जेवण खूप छान होतं. क्रॉफर्ड मार्केटला आहे सदानंद म्हणून, तिथे नक्की जा जर तुम्ही कधी गेले तर. मेन अगदी स्क्वेअरवर आहे आणि टेस्ट खूप छान आहे. काय पाहिजे तुला? बॉटल?
मॅच संपली.
मॅच नाही, तिला बॉटल हवी,
व्हेज बॉटल.
पाण्याची बॉटल.